नमस्कार, माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवर आपणा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण इयत्ता आठवीतील गणित विषयाची सिरीज पाहत आहोत. तर चला जाऊया प्रत्यक्षात स्क्रीनवर.
इयत्ता आठवी विषय गणित, घटक बहुपदींचा भागाकार आणि उपघटक पाहणार आहोत आपण बहुपदीला द्विपदीने भागणे, to divide polynomial by binomial. सुरुवात करूया. बहुपदीला द्विपदीने भागण्याची रीत ही बहुपदीला एकपदीने भागण्याच्या रीतीप्रमाणेच असते. म्हणजे आपण मागील भागामध्ये पाहिलं होतं की बहुपदीला एकपदीने कसं भागलं जातं, तशाच पद्धतीने बहुपदीला द्विपदीने देखील भागलं जातं. या ठिकाणी बघा, पहिलं उदाहरण आहे एक्स वर्ग अधिक चार एक्स अधिक चार भागिले एक्स अधिक दोन, ही द्विपदी आहे आणि ही बहुपदी आहे. आता याची रचना करूया. भाज्य एक्स वर्ग अधिक चार एक्स अधिक चार, कारण त्याला भागलं जातं. भाजक आहे एक्स अधिक दोन, कारण तो भागतोय, बरोबर. आता या ठिकाणी थोडंसं डोकं शांत ठेवून विचार करायचा की आपल्याला याला भाग लावायचा आहे, म्हणजे ह्या एक्सला कितीने गुणलं म्हणजे एक्स वर्ग येईल. एक्स एकटाच आहे, एक्स वर्ग म्हणजे एक्स दोन वेळा घेऊन त्याचा गुणाकार आहे, म्हणजे याचाच अर्थ एका एक्सला आणखीन एका एक्सने गुणलं की एक्स वर्ग होतील. म्हणजेच या ठिकाणी बघा, एक्स अधिक दोन ह्या पदाला पूर्ण गुणिले एक्स करायला लागेल. म्हणजे एक्सने तुम्ही एक्सला गुणलं तर एक्स वर्ग आलं, बरोबर, आणि एक्सने तुम्ही दोनला गुणलं तर दोन एक्स आलं. हे आलं पहिलं, ठीक आहे. म्हणजे भाग कितीचा लागला ह्या एक्सचा, म्हणून हे एक्स वरती लिहून घेऊया आणि एक्स वर्ग अधिक दोन एक्स या या दोघांचा गुणाकार केला तर ते हे येतं ना, मग ते आपण खाली लिहून घेऊ, एक्स वर्ग अधिक दोन एक्स. आता आपल्याला माहिती आहे या वरच्या पदातून हे खालील पद आपण वजा करत असतो, म्हणून या ठिकाणी वजाचं चिन्ह कसं येईल बघा. हे काय तुम्ही वेगळंच बघताय, तर नीट लक्ष द्या. ह्या पूर्ण याला वजा करायचं म्हणून इथे वजाचं चिन्ह येईल. हे समजा कंसात धरलं तर वजा याचं चिन्ह अधिक वजा गुणिले अधिक वजा म्हणून हे वजा आलं. याचं चिन्ह देखील तुम्हाला अधिक दिसतंय, वजा गुणिले अधिक वजा म्हणून हे वजाचं चिन्ह आलं. लक्षात? मागील भागात ह्याच्याबद्दल मी स्पष्टीकरण दिलेलं आहे बघा, ठीक आहे. मग आता एक्स वर्गमधून एक्स वर्ग गेले, शून्य आले, चार एक्स आहेत त्याच्यातून तुम्ही दोन एक्स घालवले तर दोन एक्स येईल. याचं चिन्ह धन का, कारण चार एक्स मोठे आहे आणि मोठ्या संख्येचं चिन्ह दिले जातं. हे नियम तुमचे झालेले आहेत. वरून हे अधिक चार येतील बघा. आता याला भाग लावायचा आहे, बरोबर आहे. मग आता असा विचार करूया की या एक्सला कितीने गुणलं म्हणजे दोन एक्स होईल. किती सोपं आहे ना.
एक्सला दोन्ही गुणलं की दोन एक्स होतं ना, म्हणून इथं बघा दोन्ही या पूर्ण कंसातल्या पदाला आपण गुणतो, म्हणजे एक्स अधिक दोनला गुणतो याला. मग दोन्ही एक्सला गुणलं दोन एक्स आलं, दोन्ही दोनला गुणलं चार आलं, हे मध्ये अधिकचं चिन्ह आहे. ठीक आहे, म्हणजे भाग कितीचा लागला दोनचा, म्हणजे एक्स अधिक दोन, बरोबर आहे. आणि हे दोन एक्स अधिक चार आहेत ते वजा करून घेऊया, ते मांडून घेतले. आता आपण आपल्याला माहिती आहे की या पदातून हे पद वजा केलं जातं, म्हणून इथे चिन्ह बदलतील बघा. म्हणजे बघा हे इथे वजाच झालं, इथे वजा आलं. आता हे लक्षात घ्या कसं आहे, इथे वजाचं चिन्ह आहे, वजा गुणिले अधिक वजा, म्हणून दोन एक्सचं चिन्ह वजा झालं. या वजानी पुन्हा या अधिक चार आहे त्याला पण गुणायचं आहे, म्हणजे वजा गुणिले अधिक वजा, म्हणून हे वजा चिन्ह आलं. आता वजाबाकी तुम्हाला येते ना, दोन एक्समधून दोन एक्स गेले शून्य, चारमधून चार गेले शून्य, म्हणजे बाकी शून्य आली. आपला भागाकार पूर्ण झालेला आहे या ठिकाणी. भागाकार किती आला, उत्तर आलं एक्स अधिक दोन आणि बाकी किती आली शून्य. म्हणजे अशा पद्धतीने पहिलं उदाहरण आपण सोडवलेलं आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. दुसरं उदाहरण बघा, वायचा चौथा घात अधिक चोवीस वाय वजा दहा वाय वर्ग भागिले वाय अधिक चार. ही जी बहुपदीची उदाहरणं सोडवायची असतात ना, त्याची एक अट असते. काय तर ही बघा, ही कोटी दिसते ना बहुपदीची, ती चार आहे, म्हणजे नंतर काय हवं होतं, तीन हवं होतं ना वाय कोटी, नंतर मग दोन आणि मग नंतर मग एक, अशा पद्धतीने कोटी असायला लागते. आता या ठिकाणी वायचा चौथा घात आहे, नंतर हे अधिक चोवीस वाय, मग वजा दहा वाय वर्ग, तर असं नको, तर त्याची रचना कशी असावी ते लिहिल्यावर लक्षात येईल. बघा बघा वायचा चौथा घात अधिक शून्य वाय घन वजा दहा वाय वर्ग अधिक चोवीस वाय. आता इथे तुम्हाला समोर दिसतंय म्हणजे समजायला सोपं जाईल. बघा वायचा चौथा घात आहे, त्यानंतर वायचा तिसरा घात पाहिजे, पण इथं दिलेलं नाही. आपण काही कुठलीही गोष्ट मनाने घेऊ शकत नाही गणितात, ती असली तरच घेणार ना. मग तुम्ही म्हणाल मग तुम्ही इथं वायचा तिसरा घात घेतलाय, हो घेतलाय मी, पण मी काय केले त्याला शून्याने गुणलंय. म्हणजेच याचा अर्थ काय, हा वायचा तिसरा घात काही असो त्याला शून्याने गुणलं म्हणजे उत्तर शून्य आलं. म्हणजे कोणत्याही संख्येला तुम्ही शून्याने गुणलं
तर उत्तर शून्य येतं.
म्हणजे इथे या पदांमध्ये काही बदल झालेला नाही, फक्त गणित सोडवण्यासाठी आपण ते शून्य वाय घन घेतलेलं आहे. लक्षात आलं तुमच्या? हं? पुढे बघा, ही इथं कोटी तीन आहे, मग इथे दोन यायला पाहिजे, म्हणून वजा दहा वाय वर्ग लिहिलं आणि मग अधिक चोवीस वाय, कारण याची कोटी एक आहे. ठीक आहे, म्हणजे उतरत्या क्रमाने आपल्याला लिहावं लागतं, बरोबर आहे. आता वाय अधिक चारनी पहिल्यांदा वायचा चौथा घात जो आहे त्याला भाग लावण्याचा प्रयत्न करूया. मग मला असं सांगा, वाय एकदा असतो या ठिकाणी, नुसताच वाय म्हणजे वाय एक वेळा घेऊन त्याचा गुणाकार आहे. वायचा चौथा घात म्हणजे वाय किती वेळा घेतलेला आहे, चार वेळा घेतला आणि त्याचा गुणाकार केला आहे. म्हणजेच या एका वायला कितीने गुणलं की वायचा चौथा घात येईल, तर तीन वेळा वाय घ्यावे लागतील ना.
आणि मग त्यांनी त्या एका वायला गुणायला लागेल, म्हणजेच एकूण वाय होतील चार. म्हणजे बघा इथे लिहिल्यावर लक्षात येईल, वाय अधिक चारला किती गुणले, वायच्या घनाने, म्हणजेच वायच्या घनाने नुसत्या वायला गुणलं म्हणजे वायचा चौथा घात आला, आलं बरोबर. म्हणून वायचा वायचा घन आहे तो या पदांना गुणतोय, आणि वाय घनाने चारला गुणलं तर चार वाय घन येतं, बरोबर आहे. हे मध्ये वायचा चौथा घात अधिक चार वाय घन लिहिलेलं आहे, म्हणजे भाग कितीचा लागला, वाय घनचा भाग लागला, तो लिहूया वरती, बरोबर आहे. आणि इथे खाली काय लिहायचं, हे पद वायचा चौथा घात अधिक चार वाय घन, ठीक आहे. आपल्याला माहिती आहे या पदातून हे खालील पद आपण वजा करतो, आता चिन्ह बदलतील बघा, वजाचं चिन्ह कसं आलं मागे सांगितलंय, वजा गुणिले अधिक वजा, इथे याचं चिन्ह अधिक आहे, या पूर्ण पदाला आपण वजा करतोय म्हणून वजा गुणिले अधिक वजा, वजा गुणिले हे अधिक वजा, म्हणून ह्याचं चिन्ह आलं. वजाबाकी तुम्हाला येते, वायच्या चौथ्या घातातून वायचा चौथा घात गेला शून्य. आता इथे बघा शून्य वाय घन वजा चार वाय घन, म्हणजे मोठ्यातून लहान संख्या वजा करायची, चिन्ह मोठ्याचं द्यायचं, म्हणजे दर्शनी अर्थाने मोठी संख्या दिसणारी इथे. तर ठीक आहे, आता इथे बघा वजा चार वाय घन येईल, बरोबर ना, ठीक आहे. हे वरची पदं येऊ द्या खाली, वजा दहा वाय वर्ग अधिक चोवीस वाय, ठीक आहे. आता कुणाला भाग लावायचा आपल्याला, याचा विचार करतोय आपण. मग वायला कितीने गुणलं की वाय घन येतं, बरोबर ना. आता याचा विचार करायला लागेल, ठीक आहे. बघा इथं लिहिले की तुम्हाला लक्षात येते बघा. आता बघा वाय एक वेळा आहे, इथे वाय घन आहे म्हणजे वाय तीन वेळा आहे, म्हणजे दोन वेळा वायने गुणायला लागेल, बरोबर आहे, म्हणजेच वाय वर्गने गुणायला लागेल. पण इथं नुसतंच वाय घन नाही आहे ना, चार पण आहे ना सहगुण, म्हणजे तो पण घालवायला लागेल, म्हणून चार वाय वर्ग केलाय. तर हे लक्षात आलं, हे मात्र डोकं चालवायचं. इथे चार वाय घन आहे, मग या याला किती गुणलं म्हणजे वजा चार वाय घन येईल, त्याचा विचार करायला लागेल, कारण इथे वजा चार वाय घन आहे, ठीक आहे. म्हणजे वजा चार वाय वर्गनी तुम्ही या वायला गुणा, वजा चार वाय घन येईल, वजा चार वाय वर्गनी या चारला गुणा, वजा सोळा वाय वर्ग येईल. कसं येईल, वजा गुणिले अधिक वजा येतं, हे तुम्हाला माहिती आहे. म्हणजे या ठिकाणी भाग कितीचा लागला याचा बघा, वजा चार वाय वर्ग, ते लिहून घ्या वरती. आणि इथे खाली काय लिहायचं, वजा चार वाय घन वजा सोळा वाय वर्ग, बरोबर आहे. आता नीट विचार करा, वजाबाकी करायचे, चिन्ह बदलणार आहेत. बघा इथे वजा गुणिले वजा अधिक होतं, तुम्हाला माहिती आहे, वजा गुणिले वजा अधिक होतं, म्हणून ही अधिक चिन्ह दिले. मला मला वाटलं म्हणून मी केलं असं काय नसतं गणितात, ठीक आहे. वजा चार वाय घन अधिक चार वाय घन बरोबर शून्य, वजा दहा वाय वर्ग अधिक सोळा वाय वर्ग, मोठी संख्या सोळा वाय वर्ग आहे, त्याच्यातून दहा वाय वर्ग वजा करा, चिन्ह मोठ्या संख्येचं म्हणजे धन चिन्ह येईल, सहा वाय वर्ग अधिक सहा वाय वर्ग अधिक चोवीस वाय आहे तसेच घ्या. ठीक आहे, आता बघा या वायला कितीने गुणलं म्हणजे सहा वाय वर्ग येईल. सोपं आहे ना, इथे वाय एकदा आहे, इथे वाय दोन वेळा आहे, म्हणजेच या ठिकाणी एकदा वायने गुणायचं आणि इथे सहगुणक एक आहे, इथे सहा आहे, म्हणजे सहाने गुणायला लागेल सहा वाय. म्हणजे बघा वाय अधिक चारला सहा वायने गुणलं की सहा वाय वर्ग येतं. माहिती आहे तुम्हाला हा गुणाकार येतो, सहा वाय गुणिले सहा वाय गुणिले वाय बरोबर सहा वाय वर्ग, सहा वाय गुणिले चार बरोबर चोवीस वाय. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा लिहून घेऊया आपण, सहा वाय वर्ग अधिक चोवीस वाय लिहिले. ठीक आहे, पुढे बघा चिन्ह बदलतील बघा, हे वजा वजा गुणिले अधिक वजा, वजा गुणिले अधिक वजा म्हणून हे वजा झालेलं आहे. आता पुढे यांची वजाबाकी केली तर शून्य येते, सहा वाय वर्गमधून सहा वाय वर्ग गेले शून्य, चोवीस वायमधून चोवीस वाय गेले शून्य. ठीक आहे, म्हणजे बाकी शून्य आली, म्हणजे आपलं उदाहरण पूर्ण झालेलं आहे. या ठिकाणी भागाकार बरोबर वाय घन वजा चार वाय वर्ग अधिक सहा वाय. ठीक आहे, इथं दिसतोय तो, आणि बाकी किती आली, बाकी आली शून्य. आलं लक्षात? तर अशा पद्धतीने आपण दुसरंही उदाहरण पाहिलेलं आहे. पुढचं उदाहरण बघूया. सहा एक्सचा चौथा घात अधिक पाच एक्स घन अधिक तीन एक्स वर्ग अधिक पाच एक्स वजा नऊ भागिले एक्स वर्ग वजा एक रचना करूया. इथे आपल्याला हा उतरता क्रम दिसतो, इथे कुठे चार आहे, इथे तीन, दोन, एक आणि इथे शून्य, त्याप्रमाणे लिहिलेलं आहे, बरोबर आहे. भाजक आहे एक्स वर्ग वजा एक आणि भाज्यक आहे सहा एक्सचा चौथा घात अधिक पाच एक्स घन अधिक तीन एक्स वर्ग अधिक पाच एक्स वजा नऊ. ठीक आहे, आता एक्स वर्गला कितीने गुणलं म्हणजे सहा एक्सचा चौथा घात येईल, म्हणजे सहाने तर गुणायला लागेल, कारण इथे एक आहे आणि इथे सहा एक्सचा चौथा घात आहे म्हणजे सहाने गुणायला लागेल. आणि एक्स किती वेळा घ्यायला लागतील, इथे एक्स दोन वेळा आहेत, इथे एक्स चार वेळा आहेत, म्हणजे एक्स आणखीन दोन वेळा घ्यायला लागतील, म्हणजे सहा एक्स वर्गनी गुणायला लागेल. इथे लिहिलं की कळेल बघा. बघा एक्स वर्गचे सहा एक्सचा चौथा घात करण्यासाठी एक्स वर्गनी गुणायला लागेल, म्हणजे एक्सचा चौथा घात झाला आणि सहाने गुणलं म्हणजे सहा एक्स सहा एक्सचा चौथा घात होईल, बरोबर आहे. ठीक आहे, आणि सहा एक्स वर्गनी वजा एकला गुणलं तर वजा सहा एक्स वर्ग येतं. तर अशा पद्धतीने बघा सहा एक्स वर्गचा भाग लागला आहे.
तो लिहिला आपण. आणि खाली कसं लिहायचं ते बघा, हे सहा एक्सचा चौथा घात आपण इथे बरोबर खाली लिहिला. आता वजा सहा एक्स वर्ग, तर मी ते इथं लिहिणार नाही का, कारण पाच एक्स घनमधून काय सहा एक्स वर्ग वजा होतात, मग ते कुठे वजा होऊ शकतात, तर इथे बघा, इथे इथे त्याची क्रिया होते ना, मग बरोबर सजातीय सारखी सारखी पदं आपण जवळ लिहितो, म्हणून इथे वजा सहा एक्स वर्ग इथे लिहिले, बरोबर आहे. आता पुढे क्रिया तुम्हाला माहिती आहे, चिन्ह बदलतील. या पदातून हे खालील पद वजा करतो म्हणून यातून हे वजा करायचं आहे, वजाबाकी झाली शून्य, हे अधिक पाच एक्स घन आहे तसंच. आता इथे बघा, इथे इथे ह्याचं चिन्ह ना वजा, म्हणजे हे इथे वजा सहा एक्स वर्ग आहे तसंच लिहिलं, पण या वरच्या पदातून हे पद वजा केलं जातं म्हणून वजा गुणिले वजा इथे अधिक येईल. बघा हे लक्षात आलं ना, अधिक कसं येतं, ह्याच्यावर मी खूप वेळ चर्चा केली, येणारच तुम्हाला ते मला माहिती आहे. मग हे अधिक सहा एक्स वर्ग झाले, हे वरचे अधिक तीन एक्स वर्ग झाले, म्हणजे नऊ एक्स वर्ग झाले की नाही बघा. आणि हे अधिक पाच एक्स आणि वजा नऊ आहे तसंच लिहिलं. आता बघा याला भाग लावायचा आहे, तर मग याला भाग लावण्यासाठी काय करायला लागेल, हे एक्स वर्ग आहे, त्याचे बनवायचे आहेत किती, पाच एक्स घन, म्हणजे कितीने गुणायला लागेल, तर पाचनी तर गुणायला लागेल, तेव्हाच पा पाच एक्स घन होईल. आणि मग इथे एक्स वर्ग आहे, इथे एक्स घन आहे, म्हणजे एका एक्सने गुणायला लागेल, म्हणजेच पाच एक्सने गुणायला लागेल. लगेच लक्षात येईल बघा, एक्स वर्ग वजा एक गुणिले पाच एक्स, पाच एक्सने एक्स वर्गला गुणलं म्हणजे पाच एक्स घन येतं, वजा पाच एक्स, कारण पाच एक्सने या वजा एकला गुणलं म्हणून वजा पाच एक्स. हे लक्षात ठेवा, छानपैकी यायला पाहिजे तुम्हाला. मग आता हे बघा भाग कितीचा लागला, पाच एक्सचा लागला, ते धन आहे म्हणून अधिक पाच एक्स. ही पद आपण लिहून घेऊया. आता पाच एक्स घनच्या खाली बरोबर पाच एक्स घन येईल, पण वजा पाच एक्स तुम्ही इथं लिहाल का, नाही, इथे लिहा ना, इथे जागा आहे, ही त्याची योग्य जागा, बरोबर आहे, वजा पाच एक्स. आता बघा चिन्ह बदलतील, या पदातून हे पद वजा करतो म्हणून वजाचं चिन्ह, हम्म ही शून्य आले वजाबाकी करून, हे अधिक नऊ एक्स वर्ग आहे तसंच येईल. आता इथे बघा, इथं चिन्ह बदलणार आहे, का बदलणार आहे, कारण या वरच्या पदातून हे खालील पद वजा केलं जातं, मग इथे वजाचं चिन्ह आणि याचं वजाचं चिन्ह या दोघांचा गुणाकार झाला, वजा गुणिले वजा अधिक, म्हणून इथे अधिकचं चिन्ह द्या, बरोबर आहे ना. पाच एक्स अधिक पाच एक्स दहा एक्स येतील बघा, आणि वजा नऊ आहे तसंच. आता बघा, आता इथे एक्स वर्ग आहे, हे नऊ एक्स वर्गला भागायचं आहे, म्हणजे कितीने गुणायला पाहिजे, इथे एक्स वर्ग आहे, इथे एक्स वर्ग आहे, म्हणजे एक्स घेऊन तर जमणार नाही, मग नऊनी गुणा झालं आपलं. मग बघा एक्स वर्ग वजा एकला नऊनी गुणा, नऊ एक्स वर्ग आले, आले की नाही, नऊ एक्स वर्ग वजा नऊ, नऊ एके नऊ म्हणून वजा नऊ. आता भाग कितीचा लागला, नऊचा, आता तो अधिक नऊ येईल, धन नऊ, आणि हे पद लिहून घ्या.
नऊ एक्स वर्ग खाली लिहिले, पण हे नऊ कुठं लिहिणार, इथे नाही लिहायचं, इथे एक्स आहे, इथे लिहूया, मग त्यांची क्रिया करता येईल, म्हणून वजा नऊ खाली लिहिले. आता बघा वजाबाकी केली जाते, ती तुम्हाला येते. नऊ एक्स वर्गमधून नऊ एक्स वर्ग गेले, बाकी राहिली शून्य. आता इथे बघा दहा एक्स आहे तसेच लिहिते येतील, अधिक दहा एक्स, आणि वजा वजा नऊमधून हे वजा नऊ वजा करायचे, म्हणजेच काय करायचं, इथे वजाचं चिन्ह, हे वजाचं चिन्ह, वजा गुणिले वजा अधिक, म्हणून चिन्ह झालं अधिकचं, वजा नऊ अधिक नऊ बरोबर शून्य, मग अधिक शून्य. म्हणजे या ठिकाणी बघा आता याची जी कोटी आहे भाजकाची ती या बाकीच्या कोटीपेक्षा जास्त आहे, म्हणजे आता भागाकार क्रिया पूर्ण झालेल्या झालेली आहे. मग आता काय करता येईल आपल्याला, तर भागाकाराचं उत्तर लिहून टाकूया आपण. भागाकार बरोबर सहा एक्स वर्ग अधिक पाच एक्स अधिक नऊ आणि बाकी आली दहा एक्स, बरोबर आहे. अशा पद्धतीने आपली तीनही गणितं सोडवून झालेली आहेत. हे मला समजले. आता मला काय समजलं, तर बहुपदीचा भागाकार करताना जेव्हा बाकी शून्य उरते किंवा बाकीची कोटी ही भाजक बहुपदीच्या कोटीपेक्षा लहान असते, म्हणजे बाकीची कोटी जो भागतोय त्या भाजकाच्या बहुपदीच्या कोटीपेक्षा लहान असते, तेव्हा भागाकाराची क्रिया पूर्ण होते, पुढं काही करत बसायचं नाही. दुसरं, भाज्य बहुपदीतील पदे घातांकाच्या उतरत्या क्रमाने नसतील तर ती बहुपदी घातांकाच्या उतरत्या क्रमाने लिहावी. लिहायचं आपल्याला. ती तशी लिहिताना एखाद्या घातांकाचे पद नसेल, जसं मगाशी एका गणितात आपण पाहिलं शून्य वाय घन केलं होतं, तर ते घातांकाचं पद नसेल तर त्याचा सहगुणक शून्य मानून मानून घातांकांचा उतरता क्रम पूर्ण करावा. म्हणजे त्या ठिकाणी शून्य सहगुणक घ्या आणि मग त्याप्रमाणे घातांकाची रचना उतरत्या क्रमाने लिहा आणि आपलं गणित सोडवा. बरोबर आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माय मराठी स्कूल, माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलला तुम्ही जरूर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा आणि हो, जे बेलचं आयकॉन दिसतं ना त्याला क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.